साईबाबाच्या शिर्डीमध्ये ही खरी रुग्णसेवा आहे असं हे करू राहिले असा आम्हाला तरी अनुभव आला बुवा. कोणा सांगण्यापेक्षा स्वतःला आम्हाला अनुभव आला. डोळे एकदम क्लिअर झाला आमचा.
ना चांगलं दिसतं ऑपरेशन झालं मस्त क्लिअर एकदम.
नेत्र दिले म्हणजे लय मोठं काम केलं ते. आणि आम्ही अजून माणसाला सांगून सांगून इथे ह्याच ट्रस्टकडे पाठवणार आहे.
जेवण बिवण मस्त पद्धतशीर गोळ्या ड्रॉप हे ड्रॉप ते चालले ते सगळे.
बरं का, तिथले लोक सुद्धा इतकी सेवा करत्या मनापासून. आपलं घरचं पोरग एवढी सेवा करणार नाही एवढं ते सेवा करत्या.
श्री साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुनझुनवाला शंकरा I hospital नवीन पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने लागोपाठ तेरा यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा गरजू रुग्णांची मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, मोफत चष्मा वाटप कार्यक्रम सोमवार दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. गेल्या तेरा शिबिरांना मिळालेल्या उदंड प्रतिसादाप्रमाणे या शिबिराला सुद्धा रुग्णांनी भरभरून प्रतिसाद देत श्री साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टचे व गायकवाड पाटील कुटुंबाचे आभार मानलेत.
अण्णासाहेब मुरलीधर मलगोडे मलगोडे अं, हे डोळाच ना अं, चिपळे आता डोळ्याला ना असे ऑपरेशन झालेले चिपळे आता डोळ्याला ना ते पाहायचे पाणवी तुमचं का असे मस्त काहीच नाही एक रुपया बी नाही. जेवण बिवण मस्त पद्धतशीर गोळ्या ड्रॉप हे ड्रॉप ते चालले ते सगळे. चष्मा हाती चाललाचे हे ड्रॉप बी चालले ते पैसे नाही काय ते एक रुपया बी. ऑपरेशन चांगलं मस्त डोळ्याचं हा मग ऑपरेशन चांगलं आहे ना मधून आता आहे ना तकलीफ कोणती आपले चिपळे कसे येतात डोळ्याला आताच येतो चिपळे आले का मग अंध या दिसते बा. चांगलं दिसतं ना चांगलं दिसतं ऑपरेशन झालं मस्त क्लिअर एकदम.
नाव बन्सी किसन चोरकणे, पिंपळवाडी. मी आठ महिन्यापूर्वी दोन शोरूमला गेलो होतो. दोन शोरूमला चेक केलं तर ते म्हणे तुमचे डोळे आलेले बाबा, तुम्ही लगेच ॲडमिट व्हा, लगेच ऑपरेशन करा. पण मला स्वतःला काही त्रास असल्यामुळं मी त्यांचं काही ऐकलं नाही, आलो घरी. त्याच्यावर आठ महिन्या मला असा त्रास झाला का बारीक डोळा पडला थोडा आणि भुरकं दिसायला लागलं. मग मी आलो यांच्या टेस्ट कर, त्यांच्या ट्रस्टी चेक केलं चेक केलं हे घेऊन गेले मला तिकडं त्यांच्या गाडीना. पुन्हा आम्ही वीस पंचवीस लोक होतो, एवढ्याला घेऊन गेले, ऑपरेशन केले व्यवस्थित. पुन्हा घेऊन आले का पनवेलला घेऊन गेले. तिकडे भारी दवाखाना, एकदम व्यवस्था भारी आहे. वीस बावीस चोवीस वर्षापूर्वी पण खूप सेवा करते त्या, एकदम मस्त, रुपया खर्च नाही. त्या ट्रस्टचे आभार मानावे लागतील. बरं का, तिथले लोक सुद्धा इतकी सेवा करत्या मनापासून. आपलं घरचं पोरग एवढी सेवा करणार नाही एवढं ते सेवा करत्या आणि ते उपकार मानावे लागतील. खर्च खर्च काहीच नाही.
असं आम्हाला त्या ट्रस्टचा एक आभारी आहे आम्ही त्यांची. आम्हाला नेत्र दिले म्हणजे लय मोठं काम केलं त्यांनी. आणि आम्ही अजून माणसाला सांगून सांगून इथे याच ट्रस्टकडे पाठवणार आहे. आज आमची पुतणी आणली आम्ही कुसुमबाई तुरकणे म्हणून.
आणि इथं फक्त
असं काही नाही, कुठलाही येऊ देतो तुम्ही ते घेत्या आणि त्याची सेवा करते ती. अहो तुम्ही बाहेरच्या राज्यातला आला किंवा कुठला आला असं काही मानायचं नाही. आम्ही होतो त्यावेळेस आमच्या जालन्याचा एक माणूस आला होता आमच्या बरोबर. जालन्याहून आला म्हणजे जालन्याला एवढा मोठा दवाखाना असताना तो इथं आला आमच्या देखत.
पाहिले असं वाटतंय.
साईबाबाच्या शिर्डीमध्ये ही खरी रुग्णसेवा आहे असं हे करू राहिले असं आम्हाला तरी अनुभव आला बुवा. कोणाला सांगण्यापेक्षा स्वतःला आम्हाला अनुभव आला. डोळे एकदम क्लिअर झाला आमचा.
ओम साईराम. नमस्कार, मी संगीता गायकवाड आणि लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट आणि आर झुनझुनवाला यांच्या संयुक्त विद्यमाने आज विजन चौदा घेऊन आज अ, मोतीबिंदू मुक्त शिर्डी अभियानाचं जे शिबिर आहे ते चौदावं शिबिर आहे. आज सकाळपासून अ, चांगली गर्दी होती. अ, आतापर्यंत जवळजवळ सात ते आठ हजार अ, रुग्णांनी अ, मोतीबिंदू शिबिराचा लाभ घेतलेला आहे, तपासणी केलेली आहे आणि जवळजवळ अ, दोन ते अडीच हजार रुग्णांची याच्यात मोतीबिंदूचं ऑपरेशन झालेलं आहे. तर आजचं हे चौदावं विजन आहे. जवळजवळ दीड वर्षापासून ही अ, आमच्या शिबिराचं अखंडितपणे आख- चालू आहे. तर यामध्ये आम्हाला डॉक्टर लोकांचं, परत ग्रामस्थांचं, परत सगळ्या रुग्णांचा अ, एक चांगला प्रतिसाद मिळतोय. आ- आणि दीड वर्षापासून आमचे अ, सगळे शिर्डीचे जे मीडिया आहे ती पण खूप अहोरात्रपणे ह्या ह्या कार्यक्रमाचे अ, कार्यक्रमाला प- प्रतिसाद देऊन याचं याचा प्रचार प्रसार करते. तर मी सगळ्या मीडियाचा अ, धन्यवाद देते. आणि ही रुग्णसेवा जी साई सेवा हीच अ, रुग्णसेवा बाबा आमच्याकडून करून घेतात ते मी तर त्याच्याबद्दल बाबांना पण अ, अ, नमस्कार अ, क- करून सांगते की बाबा आमच्याकडून ही अशीच सेवा अखंडितपणे करून घ्या करून घ्या घ्यावी आणि घेतील बाबा.